नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तलासरी तालुक्यातील कळमदेवी शासकीय आश्रम शाळा इमारत व विज्ञान केंद्र इमारतीचे भूमिपूजन सोहळा संपन्न. आदिवासी विभाग एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प dahanu अंतर्गत असलेल्या शासकीय आश्रमशाळा कळमदेवी, शासकीय आश्रमशाळा डोंगारी आणि शासकीय आश्रमशाळा इंगूर येथील नूतन शाळा इमारतीचे उद्घाटन आणि कळमदेवी येथील विज्ञान केंद्राचे भूमिपूजन पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार हेमंत सवरा, आमदार विनोद निकोले, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास प्रकल्प सत्यम गांधी, तहसीलदार सुनील कोळी, कार्यकारी अभियंता आदिवासी विभाग ठाणे चेतन वाणी, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष भारत राजपूत, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद पालघर शिवा सांबरे, माजी बांधकाम सभापती जिल्हा परिषद पालघर काशीनाथ चौधरी, माजी पंचायत समिती सभापती प्रवीण गवळी, मिलिंद वडे, मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रशेखर जगताप, कामगार नेते संजय पाटील, समाजसेवक गोविंदराव गुंजाळकर, अमित वैती, राजेंद्र गोळे, ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभागांतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प dahanu आणि पालघर येथील आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता कार्यरत असून प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रामध्ये dahanu, पालघर, तलासरी व वसई हे आदिवासी बहुल तालुके आहेत. यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार 6,84,627 इतकी आदिवासी लोकसंख्या आहे. आदिवासी समाजाच्या विकासाकरिता विभागामार्फत विविध योजना राबविल्या जातात. रिपोर्टर indianews28 Rahim Qureshi, dahanu विधानसभा मतदारसंघची रिपोर्टर.